तारखेच्या मराठा आरक्षण मोर्चाच्या निमित्तानं खेडक गावातून सर्व मराठा समाज बांधव आम्ही आज मुंबईला जाण्यासाठी निघत आहोत आणि ओबीसीमधून मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी आमचे मराठा योजना मनोजनाथ नारायणसाहेब यांना पाठिंबा देण्यासाठी गिरज तालुक्यातच असून किंवा खेडे गावातून जास्तीत जास्त मराठा समाज बांधव आम्ही आता निघत आहोत आणि त्यांना पाठिंबा देऊन तिथं मराठा आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही तिथं माघार घेणार देड नाही छत्रपती शिवाजी महाराज की आब, आज आम्ही पेडक मराठा समाजच्या वतीनं दलांजी पाटलांना पाठिंबा देण्यासाठी व मराठा आरक्षण घेण्यासाठी जवळजवळ आज सकाळी आमच्या पेढीतून एक तीस एक गाड्या निघत आहेत आणि आज संध्याकाळी जरी पन्नास गाड्या निघतील तरी आम्ही सर्व समाज सर्व स्वयंसेवक कार्यकर्ते तसेच आमच्या गावातील सर्व नेते मंडळी सर्व जर मुंबईला जाऊन इथं मराठा आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही तरी सर्व राहिलेल्या बाकीच्या समाजाने आम्हाला पाठिंबा द्यावा ही त्यांना विनंती आहे हे महिला समाजाचे क्रांतिकारी संघर्ष होता आदरणीय मी म्हणून जरंग पाटील साहेब मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेली दोन वर्ष विविध आंदोलन उपोषित करत आहेत आतापर्यंत झालेल्या आंदोलनामध्ये समज बेडगवासी सामील होते आता देखील बेडग बेडकमधून अगर मराठा समाज बांधव जवळजवळ पण पाचशेच्या संख्येनं लोक आज मुंबईच्या दिशेने आम्ही जात आहोत तरी सकल मराठा समाज पाठीमा इतर समाज बांधव देखील आमच्यासोबत येत आहेत आम्ही सर्वांचा आभार मानतो आणि अजून पण उद्या एकोणीस तारखेला उद्या मुंबई उपोषण होणार आहे अजून पण वेळ गेले नाही गोष्ट पंचकोषी गोष्टीतील किंवा मिरज तालवे सर्व समाज मराठा बांधवांनी मुंबईच्या दिशेने यावं असं मी त्यांना आवाहन करतो एक मराठा आता कुठे

Haryana, you Haryana, Haryana,